नमस्कार, श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. ganesh चतुर्थीचा उत्सव सर्वत्र देशभरात सुरू आहे. या 10 दिवसांसाठी भक्त गणपतीची पूजा करतात. भक्तिभावाने पूजा केल्यास आपले सर्व दुःख त्रास गणपती बाप्पा दूर करतात. तर गणपतीच्या पूजेत कोणत्या वस्तू अर्पण केल्या पाहिजेत आणि कोणत्या निषिद्ध मानल्या जातात हे आपल्याला सर्वांना माहीत आहे. गणपतीच्या पूजेत तुळशीचा वापर करणे निषिद्ध मानले जाते, पण तुळशीचा वापर गणपतीत का केला जात नाही त्यामागील पण एक कथा आहे. गणेशाच्या पूजेत तुळस का वर्ज्य आहे? तर आज एक पौराणिक कथा आहे, मी ती तुम्हाला सांगते. राजा धर्मात्मजची कन्या तुळस ही लग्नाच्या इच्छेने तीर्थयात्रेवर निघाली. तीर्थयात्रेच्या दरम्यान तुळशीने पाहिले की गणेशजी गंगेच्या किनाऱ्यावर तपस्या करत होते. भगवान गणपती तपस्या करताना खूप लीन होते. त्यांच्या शरीरावर चंदन लागले होते, गळ्यात रत्नांची माळा होती, कमरेत रेशमाचे पीतांबर गुंडाळले होते. गणपती बाप्पा एका सिंहासनावर बसून तपश्चर्या करत होते. गणपतीचं ते सुंदर स्वरूप पाहून Tulsi मंत्रमुग्ध झाली. तिने त्यांच्याशी लग्न करण्याची इच्छा व्यक्त करत गणपतीची तपस्या भंग केली. भगवान गणेशांनी हे पाहून संतापले आणि तुळशीचे हे कार्य अशुभ असल्याचे वर्णन केले. तुळशीचा हेतू जाणून घेतल्यानंतर ते म्हणाले की मी ब्रह्मचारी आहे आणि त्यांचा लग्नाचा प्रस्ताव फेटाळून लावला. हे ऐकून Tulsi माता संतापली आणि तिने गणपती बाप्पाला श्राप दिला की तुझं एक नाही तर 2 विवाह होतील. यावर भगवान गणेशांनी तुळशीला शाप दिला की तुझं लग्न एका राक्षसासोबत होईल. हे ऐकून तुळशीने गणेशाची माफी मागितली. तेव्हा गणेशजी म्हणाले की तुझं लग्न शंखचूर्ण नावाच्या राक्षसाशी होईल, पण तू तुळशीच्या रोपाचं रूप धारण करशील. ते म्हणाले की कलियुगात Tulsi जीवन आणि मोक्ष देणारी असेल, पण तुझा वापर माझ्या पूजेत करणे निषिद्ध असेल. त्यामुळे गणपतीच्या पूजेत तुळशीचा वापर केला जात नाही. Tulsi वनस्पती हिंदू धर्मात सर्वात पवित्र वनस्पती मानली जाते. Tulsi भगवान विष्णूंची आवडती आहे. तुळशीशिवाय भगवान विष्णूंची पूजा अपूर्ण मानली जाते, तर गणपतीला तुळस वर्ज्य आहे. तरी अशी ही गणपती आणि तुळशीची कथा आहे. तरी माझी माहिती आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला लाईक करा. कमेंटमध्ये ओम गणगणपतये लिहा. श्री स्वामी समर्थ. ओम गणगणपतये नमः.